हा कुठला डिपार्टमेंट आहे? कुठला डिपार्टमेंट आहे?
Gadchiroli हा शहर स्मार्ट सिटी बनण्याच्या नावावर आहे, परंतु आता आपण गडचिरोली येथील नगर परिषदमध्ये आलेलो आहोत. एकीकडे ग्राम स्वच्छता अभियान दिसते आणि एकीकडे ग्राम स्वच्छता अभियानाचा फज्जा हा नगर परिषदमध्ये दिसतो. आपण बघू शकता नगर परिषदच्या उन्हाळ्यामध्ये नाल्या भरलेल्या आहेत, नाल्यामध्ये घाण पा-, पाणी जमा झालेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक नालीमध्ये आपण बघू शकता अशा पद्धतीने घाण पाणी जमा झालेलं आहे. जर उन्हाळ्यामध्ये जर अशा पद्धतीचं जर घाण पाणी जर नगर परिषदेच्या परिसरामध्ये जर असेल तर गावामध्ये काय दशा असेल याचा आपण, अ, याचा विचार करू शकतो. बघू शकता या ठिकाणी खर्ऱ्याच्या पन्न्या आणि पाण्यामध्ये जंत सुद्धा पडलेले आहे. असाच परिसर आपण पूर्ण परिसर पाहू शकता. हा, हा नगर परिषदेचा परिसर आहे आणि एकीकडे आपण ग्राम स्वच्छता अभियान राबवतो आणि गडचिरोलीला, अ, मोठे मोठे फंड येतात कशाकरिता, स्वच्छ करण्याकरिता. आपण बघू शकता, अ, या ठिकाणी सुद्धा ऑफिसच्या बाजूला सुद्धा पूर्णतः नाली ही घाण, अ, अ, पाण्याने भरलेली आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जर समजा अशा पद्धती जर नगर परिषदेच्या परिसरामध्ये जर चित्र असतील तर, अ, भर पावसाळ्यामध्ये काय असायला पाहिजे. एकीकडे गाव तुम्ही स्वच्छ करतो म्हणता, नगर परिषद पूर्णपणे घाण पाण्याने भरलेली आहे आणि गावात जर दुर्गंधी पसरत असेल, इथे नगर परिषदमध्ये येणारे जे, अ, काही लोक आहेत, काही ग्रामस्थ आहेत जे तक्रारी घेऊन येतात, अ, त्यांचं सुद्धा निराकरण होत नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सुद्धा एक नाली आहे, त्या नालीमध्ये किती घाण पाणी जमा झालेलं आहे आपण बघू शकता. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा पाणी किती घाण असू शकते, या पाण्यामध्ये जंत सुद्धा पडलेले आहे आणि याकडे संबंधित विभाग जे आहे आरोग्य विभाग, आरोग्य विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. आणि गडचिरोली एकीकडे पूर्णतः, अ, मोठ्या, अ, एका उद्योगाच्या शहराच्या लिस्टमध्ये नाव होत आहे तयार आणि दुसरीकडे असे घाण पाण्याने भरलेली नगर परिषद दिसत आहे. कॅमेरामन गणेश सह मनीष लक्ष्मण, N D T V Marathi.